हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. Let's see आपल्याला आज कलेक्टिव्हची काय एनर्जी मिळत आहे. Let's see. Okay, something about death. तर येथे दिसून येत आहे काही गोष्टींची समाप्ती होत आहे. तर समाप्ती कशाची होत आहे नक्कीच येथे दिसून येत आहे. जे काही तुमच्यावरती बर्डन होतं, जे काही तुमच्यावरती खूप जास्त दबाव होता, तर त्याची समाप्ती होताना येथे दिसून येत आहे. लोन वगैरे जे होते तेही काहींचे कर्जामध्ये जे अडकलेले होते तर तेही येथे समाप्त होताना आपल्याला दिसून येत आहे. डेथ होताना दिसून येत आहे. काही टॉक्सिक पर्सन, काही कार्मिक पर्सन तुमच्या जीवनामध्ये होते तर ते येथे दूर निघून जाताना दिसून येत आहे. तर ही दुःखी एनर्जी जी होती ती सुद्धा दूर निघून जाताना दिसून येत आहे. जी की तुम्हाला अमावस्येपासून लागलेली आहे ती सुद्धा आपल्याला येथे दूर निघून जाताना दिसून येत आहे. कारण की हे जे काही कार्ड आलेले आहे ते रिव्हर्समध्ये आलेले आहे. सो जी काही निगेटिव्ह ऊर्जा होती ती तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे. So claim it this reading. And येथे दिसून येत आहे डिवाइन एनर्जीचं तुमच्यावरती खूप जास्त भरभरून प्रेम आहे, भरभरून आशीर्वाद तुम्हाला माता महालक्ष्मीकडून मिळत आहे, डिवाइन एनर्जीकडून मिळत आहे. तसेच आपल्याला येथे दिसून येत आहे जजमेंटही तुम्हाला मिळत आहे, न्याय तुम्हाला मिळत आहे. न्याय कशाच्या संदर्भात मिळत आहे नक्कीच येथे दिसून येत आहे. धनाची जी काही चिंता होती, धनासंदर्भात जी काही खूप जास्त कमतरता होती, अडचणी होत्या, आर्थिक अडचणी होत्या, विवंचना होती, तर काही तुमच्याकडे अशी गोष्ट येत आहे, काही प्रपोजल तुमच्याकडे येत आहे जे तुमच्याकडे धन घेऊन येत आहे, काही गुड न्यूज तुमच्याकडे येत आहे, जे अडकलेला पैसा होता ते तो सुद्धा तुमच्याकडे येताना आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत, ज्यांनी तुमचं थ्रोट चक्रा जो ब्लॉक केला होता तर तो येथे दिसून येत आहे, तो ओपन होत आहे. तुमचं काहीतरी कम्युनिकेशन तुमच्या पर्सन सोबत होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. Let's see. Okay, तर सक्सेस तुम्हाला मिळत आहे पुढील काही दिवसांमध्ये, मे बी सहा आठवड्यांमध्ये. तर येथे काही सक्सेसफुल तुमच्याकडे एनर्जी तुमच्याकडे येत आहे. काही तुम्ही जे काही मागे जे काही कार्य केलेलं आहे, मे बी काही जप तप केलेलं आहे, साधना केलेली आहे किंवा एखादी परीक्षा दिलेली आहे, करिअरच्या संदर्भात असू शकतं, काहीतरी सक्सेसफुल एनर्जी तुमच्याकडे येत आहे पुढील सहा आठवड्यामध्ये. So claim it this reading, it's a very positive sign for you. And मॅनिफेस्टेशनच्या संदर्भामध्ये येथे आपल्याला दिसून येत आहे जस्टिस तुम्हाला मिळत आहे, जस्टिस तुम्हाला मिळत आहे, न्याय तुम्हाला मिळत आहे. जी काही विश तुम्ही परमेश्वराला मागितलेली आहे तर त्या संदर्भात तुम्हाला डिवाइन एनर्जीज येथे दिसून येत आहे, न्याय घेऊन येत आहे, न्याय तुम्हाला मिळत आहे. तर नक्कीच येथे तुम्हाला ही रीडिंग क्लेम करायची आहे.
ओके, तर लवकरच काहीतरी ऍक्शन तुम्ही घेताना दिसून येत आहे. मे बी तुमच्या रिलेशनशिपच्या संदर्भात असो, एखाद्या जॉबच्या संदर्भात असो, बिझनेसच्या संदर्भात असो, काहीतरी ऍक्शन घेण्याच्या मूडमध्ये तुम्ही आहात, परंतु ते घेता येत नव्हती तुम्हाला, टाळत होता तुम्ही, नको वाटायचं तुम्हाला, कशाला ऍक्शन घ्यायची, काय करायचं घेऊन, असं नव्हतं, परंतु काही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होता आणि त्यामुळे तुम्ही ऍक्शन घेण्यासाठी टाळत होता. तुम्हाला वाटत होतं की कदाचित असू शकतो तुमचा हाही विचार होता की माहिती नाही पुढं काय होईल, फिअरची एनर्जी होती, भीती वाटत होती, इन्सिक्युरिटीज होती. तर याही संदर्भामध्ये लवकरच तुम्ही काहीतरी कृती करताना दिसून येत आहे, ऍक्शन घेताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading eleven eleven म्हणून सुद्धा टाईप करायचं आहे तुम्हाला आज, कारण की मला आज सकाळपासून इलेव्हन इलेव्हन नंबर खूप जास्त दिसत आहे. सो it's awakening असू शकते, काहींच्या संदर्भामध्ये अवेकनिंग होत आहे, त्यांच्या काही जे काही त्यांच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी होत्या इथून मागे ज्या त्यांना करायच्या होत्या परंतु त्या घडत नव्हत्या, आणि का घडत नव्हत्या ह्याचंही उत्तर तुम्हाला सांगते. बांधून ठेवलेलं होतं तुमच्या बुद्धीला, तुमच्या क्षमतेला, तुमच्यातील विचार क्षमतेला, तर येथे बांधून ठेवलं होतं. तुमच्या कुणीतरी नेगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव होता, तुमच्या आजूबाजूचे जे कोणी पर्सन होते, तुमच्या घरातील तुमचे हजबंड असतील, तुमचे वाईफ असेल, तुमच्या नातेवाईक असतील, तुमचे रिश्तेदार असतील, भाऊ बहीण, सासरचे माहेरचे कुणीही असू शकतं, ज्यांनी तुम्हाला इथे तुमच्या ऊर्जांना बांधण्याचा प्रयत्न केला होता. तुम्ही कुठलंही चांगलं कार्य करू नये, जे तुमच्या जीवनामध्ये चांगलं येत आहे ते तुम्हाला मिळू नये या संदर्भात तुम्हाला बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला होता. ब्लॅक मॅजिकचा आधार घेतला होता, काही काळी गंदी क्रिया तुमच्यावरती करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. तर येथे दिसून येत आहे ती एनर्जी जी आहे बॅकफायर झालेली आहे. जे काही आपण प्रयत्न केला आहे इतक्या दिवसापासून, जे काही आपलं चाललेलं आहे हे सगळं, तर यामध्ये दिसून येत आहे की पॉझिटिव्ह एनर्जीज तुमच्याकडे येत आहे, सकारात्मक बदल तुमच्याकडे येत आहे. तर हे सकारात्मक बदल कशाच्या संदर्भात आहे, तर इमोशनल कनेक्शन, जे कुणाशी तुमचं कनेक्शन आहे, ट्विन फ्लेम कनेक्शन आहे, सोलमेट कनेक्शन आहे, कुठलंही जे तुमचं लव्ह रिलेशनशिप आहे, ज्यांच्याशी तुम्ही इमोशनली कनेक्टेड आहात, तर त्या संदर्भामध्ये तुमची एनर्जी जी आहे, जी बुद्धी आहे ती तुमची बांधण्यात आली होती, की तुम्हाला सांगण्यात आलं होतं की हा पर्सन चांगला नाही, ही पर्सन चांगली नाहीये. कारण की का, तर काही नकारात्मक ऊर्जा होते. तुमची वाईफ असेल घरातली, तिने तुम्हाला काही चुकीचं सांगितलं असेल, तुमचे हस्बंड असतील त्यांनी तुम्हाला काहीतरी चुकीचं गायडन्स केलेले इथे दिसून येत आहे आणि तुम्ही तुमच्या इमोशनल कनेक्शन पासून दूर झाल्यात. तुम्हाला वाटलं नको हे आपल्यासाठी चांगलं नाही, योग्य नाही, तुम्ही त्यांच्यापासून दूर झालात. परंतु येथे आता हे सगळं जे काही बॅकफायर झालेलं आहे आणि तुमच्या जीवनामध्ये जे काही कार्मिक पर्सन होते ते येथे दूर निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे. जजमेंट तुम्हाला मिळत आहे ना त्याच्या संदर्भामध्ये कार्मिक पर्सन तुमच्या जीवनामधून निघून जात आहे. जे काही तुमचे पैसे जे आहेत, धनाची सुद्धा येथे दिसून येत आहे, त्यांनी तुमच्या धनावरती सुद्धा डोळा ठेवला होता. तुमचा पैसा, तुमचं धन, तुमच्या गाड्या, तुमचं फ्लॅट, बंगले, सोनं नाणं ह्याच्यावरती सुद्धा त्यांची नजर होती, तर ती सुद्धा बॅकफायर झालेली आहे. सो क्लायमेट डिसिडिंग, तुमचे जे काही नाते होते त्या बाबतीमध्ये तुम्हाला मॅनिप्युलेट करण्यात आलं. तर येथे दिसून येत आहे की काहीतरी कम्युनिकेशन तुमच्याकडे येत आहे, तुमच्याकडे काहीतरी पॉझिटिव्ह कम्युनिकेशन येत आहे, ऍक्शन घेत आहात तुम्ही, तुमच्या नात्यासंदर्भात ऍक्शन घ्या यासाठीही तुम्हाला येथे गाईड केलं जात आहे. मे बी असू शकतं तुम्ही टाळत आहात, तुम्ही मेडिटेशन करण्यासाठी टाळत आहात, तुम्ही तुमच्या पर्सनला मिळवण्यासाठी टाळत आहात, तर येथे तुम्हाला डिव्हाइन एनर्जी स्ट्रिक्टली गाईड करत आहे.
की तुम्हाला ऍक्शन घ्यायची आहे. जर तुम्ही आता ऍक्शन घेतली नाही तर येथे डिवाइन इंटरव्हेन्शन होईल आणि जेव्हा डिवाइन इंटरव्हेन्शन होते तेव्हा कोणालाही पाहिलं जात नाही, काहीही तुम्हाला येथे एक्सक्यूज केलं जात नाही, माफ केलं जात नाही, कारण की अशा डिवाइन इंटरव्हेन्शनला आपण टाळू शकत नाही, कोणीही टाळू शकत नाही. त्यामुळे येथे तुम्हाला divine energies something about communication, maybe तुम्ही काही कम्युनिकेट करण्याच्या तयारीत आहात, इच्छा आहे तुमची खूप जास्त, परंतु तुम्ही स्वतःच्या भावनांना सप्रेस करत आहात, तुम्ही त्या व्यक्त करत नाही आहात. तर येथे तुम्हाला कम्युनिकेट करण्यासाठी स्ट्रिक्टली गाईड केलं जात आहे. तसेच जी काही ऊर्जा तुमची बांधण्यात आली होती त्यामधूनही तुम्हाला फ्री केलं जात आहे. आता तुम्हाला तुमच्या गोष्टींसाठी लढायचं आहे, तुमच्या खऱ्या ट्रू लव्हसाठी लढायचं आहे, तुमच्या सोल कनेक्शनसाठी तुम्हाला लढायचं आहे. यासाठी ऍक्शन घ्या. यासाठी सुद्धा तुम्हाला डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे. सतत कन्फ्युजनमध्ये नका राहू की माझं होईल का नाही, मी काय करू पुढं, मग काय होईल, याचं काय होईल, त्याचं काय होईल. हे बघा, कुठलंही नातं, कुठलंही कनेक्शन यापेक्षा मोठं नाहीये जे की तुम्ही त्यांच्याशी सोलनी कनेक्टेड आहात. It's a very important message from this video. तुमच्यासाठी खूप जास्त चांगला आणि एक महत्वाचा संदेश येते आहे की घाबरायचं कारण नाही, फिअरच्या एनर्जीमधून बाहेर येत आहात तुम्ही, कारण की तुम्हाला तसं बांधून टाकलेलं होतं तुमच्या ऊर्जांना की तुम्ही फिअरमध्ये अडकावं. तुम्हाला सतत कन्फ्युजनमध्ये ठेवण्यात आलं होतं की हे चांगलं आहे का, हे वाईट आहे, हे डाऊटची एनर्जी होती, शंका होते तुमच्या मनामध्ये खूप जास्त, शंकेखोर तुम्ही झाले होतात ह्या कनेक्शनच्या संदर्भात. अँड असू असंही असू शकतं हे जी काही कनेक्शन आहे किंवा हे जी काही तुमच्या घरातून सतत दुःखी एनर्जी येते, निर्माण होते, घरामध्ये सतत कटकटी असतात, घरामध्ये सतत वादविवाद असतात, घरामध्ये पैसा कुठून येतो कुठे जातो काही कळत नाही, सतत आर्थिक अडचणी असतात, माता महालक्ष्मी रुसून गेली आहे का काय घरामधून असंही वाटतं, खूप अडचणी, खूप आर्थिक अडचणी, आरोग्याच्या तक्रारी, घरामध्ये सतत आजारपण, कटकटी तर येथे दिसून येत आहे. हे सर्व नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे. It's all about energy. भूत खेत प्रेत बीत काही नसतं, तर हे एनर्जीज असतात. भूत काय आहे, भूत दिसते का कोणाला? नाही. हवा दिसते का कोणाला? नाही. बट it's आहे, ते आहे, it's available, कारण की ते आहे, कारण की त्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला जाणवतं, फिलिंग होते तुम्हाला, कारण की ते आहे, अस्तित्व आहे त्यांचं. भीती वाटते का वाटते? कारण की त्याचं अस्तित्व आहे. ऊर्जा जाणवतात का जाणवतात? कारण की त्याचं अस्तित्व आहे. तर येथे जरी आपल्याला दिसत नसलं म्हणजे त्या गोष्टी नाही आहेत असं आपण म्हणू शकत नाही. एखाद्या व्यक्तीचा आपण सतत विचार करत असू तर त्या त्या व्यक्तीपर्यंतही त्या संवेदना पोहोचतात, त्या व्यक्तीपर्यंतही ते विचार पोहोचतात. तर येथे तुम्हाला स्ट्रिक्टली गाईड केलं जात आहे की तुमची जी काही ओरामध्ये कोणीतरी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत होतो, तुम्हाला जे काही बांधण्याचा प्रयत्न केला होता, तर येथून तुम्हाला जजमेंट मिळत आहे की तुम्ही यामधून आता फ्री होत आहात. सो फ्री होत आहात तर तुम्हाला कनेक्टेड व्हायचं आहे डिवाइन एनर्जीशी, स्पिरिच्युअल एनर्जीशी तुम्हाला कनेक्टेड व्हायचं आहे, तुमचा ऑरा आणखीन मजबूत करायचा आहे, पॉझिटिव्हिटीकडे तुम्हाला जायचं आहे. जे निगेटिव्ह विचार येत होते, होईल का नाही, होईल का नाही, डोंट वरी, सगळं होणार आहे. तर हे तुम्हाला तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये फिट करायचं आहे की सगळं होत आहे, सगळं घडत आहे. हे तुम्ही सतत सतत जे वादविवाद, सतत सतत जे नकारात्मक विचार असतात, it's a conscious mind, हे तुमचं कॉन्शियस माइंड आहे, जागृत मन आहे, जे तुम्हाला ह्या सर्व गोष्टींमध्ये अडकवतं. तर तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ती पॉवर आहे, तिला जागृत करा. तुमचं सगळं काय आहे ते तुम्हाला मिळत आहे. तुमचा पैसा गेलेला आहे, तुमचं धन गेलेलं आहे, तर ते तुम्हाला मिळत आहे. तुमचं रिलेशनशिप आहे ते तुमच्यासाठीच आहे, हे लक्षात ठेवा. ते नातं दुसरं कोणीही त्यामध्ये जगू शकत नाही, कारण की ते तुमचं आहे. हे जर ट्विन फ्लेम कनेक्शनच्या संदर्भात जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात तर येथे तुम्हाला गाईड करायचं, तुमचा ट्विन फ्लेमच तुमचा खरा हजबंड असतो, तुमचं खरं वाईफ तीच असते. हे जे काही बाकीचे नाते आलेले असतात, रिलेशनशिप आलेले असतात, हे हे कार्मिक असतात, हे थ्री डी लाईफ मधले असतात. तर तुमचं जे सोल टू सोल कनेक्शन आहे ते तुमच्या पर्सन संदर्भात आहे. ते तुमचे मागच्या अनेक जन्मामधून तुमच्यासोबत ते राहिलेले आहेत. ते तुमचे कधीतरी हजबंड होते, ते तुमच्या मुलांचे पिता होते, तुमच्या सोबत त्यांनी पूर्ण आयुष्य काढलेले आहे. हे जरी ते आत्ता विसरून गेले असतील, परंतु तुम्हाला तुमचं काम आहे त्यांना आठवण करून देण्याचं की हे रिलेशनशिप काय आहे. जर तुम्हाला समजलेलं आहे तर तुम्हाला त्यांना नक्की एकदा नाही दोनदा नाही, जेव्हा कृष्णाने किती वेळेस राधेला तिचं स्वरूप ओळखवण्यासाठी तिला किती वेळेस समजून सांगितलं की हे असं नाही, तू कोण आहेस, तू स्वतःला ओळख, तू कोण आहेस, तू स्वतःला ओळख. तर हे कृष्णाने वारंवार सांगितलं, एकदा नाही सांगितलं. तर तुम्ही जर एकदा सांगून तुमच्या पर्सनला ऐक कळत नसेल, जर तुम्हाला वाटत असेल त्यांना समजत नाहीये आणि मी आता सोडून देते, I move on from this, तर तुम्ही मूव्ह ऑन करू शकत नाही ह्या नात्यापासून, because हे सोलचं कनेक्शन आहे. दोन दिवस तुम्ही मूव्ह ऑन कराल, एक महिना मूव्ह ऑन कराल, पुढे काय कराल तुम्ही मग परत तर तुम्हाला त्याच पर्सनची आठवण येणार आहे, त्याच पर्सनच्या संदर्भात तुमचे विचार येणार आहे. तर येथे तुम्हाला मी असं नाही म्हणत की कोणाचंही फॅमिली लाईफमध्ये तुम्हाला इंटरफेअर करायचं आहे, बट तुम्हाला निदान तुमच्या पर्सनला अवेकनिंग तरी करायची आहे. त्यांना हे तरी सांगायचं आहे की तुम्ही कोण आहात, तुमचं काय रिलेशनशिप आहे आणि तुम्ही इथे कशासाठी आलेले आहात, हे तरी तुम्हाला कळालेलं आहे. तर हे तुम्हाला तुमच्या पर्सनपर्यंत पोहोचवायचं आहे. तुमची बुद्धी बांधली होती की तुम्हाला वाटत होतं नको, हे आपले जे कार्मिक पर्सन आहे तेच आपल्यासाठी योग्य आहेत, बट असं नाही आहे. ते कार्मिक पर्सन ते फक्त येथे थ्री डी लाईफमधील मोहमाया आहे, त्यामधून तुम्हाला बाहेर पडून तुमच्या सोलची अवेकनिंग करायची आहे, तुम्हाला तुमच्या सोलला जागृत करायचं आहे, त्याला पुढे घेऊन जायचं आहे, त्याची जी काही पॉवर आहे ती त्याला दाखवून द्यायची की तू कोण आहेस, तू कोण आहेस, तुझ्यावरती शिवांचा आशीर्वाद आहे, शक्तीचा आशीर्वाद आहे तुझ्यामध्ये, तर तुझ्यामध्ये ती ऊर्जा जागृत करायची आहे, जेणेकरून ह्या पृथ्वीची पॉझिटिव्हिटी तुम्हाला इन्क्रीज करायची आहे आणि तेच खूप मोठं कार्य तुमच्याकडे दिलेलं आहे. तर ज्यांचे ज्यांचे काही प्रश्न असतात की आमच्या जीवनामध्ये काही सुबत्ता येत नाही, समृद्धता येत नाही, तर त्यांच्यासाठी येथे खूप पॉझिटिव्ह मेसेज आहे माता महालक्ष्मीचा. तर नक्की क्लेम करा माता महालक्ष्मी म्हणून तुमच्याकडे धन येत आहे, पैसा येत आहे. It's a very big coin for you. Big coin means big पैसा, मोठा पैसा, बिग मनी, खूप मोठा मनी तुमच्याकडे येत आहे, मोठा पैसा तुमच्याकडे येत आहे. मॅरेजच्या संदर्भात ज्यांचे ज्यांच्या अडचणी होत्या, ज्यांना ज्यांना कन्फ्लिक्ट जाणवत होते, मंगळ दोष होता, तर येथे दोन ऊर्जा आपल्याला दिसून येत आहे. एक मंगळ दोषाची ऊर्जा आहे आणि हे एक विवाहित मुलीचं मन आहे जे ती दाखवत आहे की मला विवाह करायचा आहे बट माझ्यासाठी माझं लग्न जमत नाही. तर येथे मंगळाची ऊर्जा जी घातक आहे तुमच्या लग्न जमण्यामध्ये, तर ती येथे दिसून येत आहे. मंगळाच्या ऊर्जेमुळे तुमच्या विवाहामध्ये अडचणी येत आहेत, तर त्याही दूर होतील, because येथे एंजल्स येथे प्रयत्न करत आहे तुमच्या विवाहासाठी, तुमच्या जे काही सध्याचं कन्फ्युजन आहे ते दूर करण्यासाठी तुमच्यासाठी एंजल्स येथे प्रयत्न करत आहे. एंजल्स तुम्हाला गाईड करत आहे. तुमच्या आजूबाजूला एंजल्स आहेत, जरा त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांच्याकडे काहीतरी मागा. तुम्ही जोपर्यंत त्यांना प्रश्न विचारणार नाही तोपर्यंत एंजल्स तुम्हाला उत्तर देणार नाही. तुमचं थ्रोट चक्रा मे बी येथे क्लो बंद केला असेल, विशुद्धी चक्रात मेडिटेशन करा ना, सेवन चक्रा मेडिटेशन करा ना तुम्ही, म्हणजे तुमच्यातील जे काही ऊर्जा आहे त्या अलाइन होतील आणि तुम्हाला समजेल किंवा तुमचं जे काही बॅलन्सिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला एक डिव्हाइन एनर्जीचा नक्कीच काही ना काहीतरी सपोर्ट मिळतो, एंजलचं गायडन्स मिळतं. तर येथे तुम्हाला त्यासाठी गाईड केलं जात आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. Claim it. जय माता महालक्ष्मी इलेव्हन इलेव्हन. तसेच तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने श्री स्वामी समर्थ, जय शिवशक्ती, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, कुठलीही कमेंट तुम्ही करू शकता. तर येथे अबंडन्स, फुल ऑफ अबंडन्स, खूप जास्त समृद्धता, पैसा, धन. आज शुक्रवार आहे, माता महालक्ष्मी तुम्हाला येथे आशीर्वादित करत आहे, प्रसन्न चित्ताने तुमच्यावरती ती प्रसन्न झालेली आहे. तर येथे नक्कीच तुमच्याकडे धन येत आहे, पैसा येत आहे, खूप जास्त प्रमाणात येत आहे. तर क्लेम करा या रिडिंगला, जास्तीत जास्त क्लेम करा, जास्तीत जास्त कमेंट करा. जय माता महालक्ष्मी, माझ्याजवळ सगळं काही धन येत आहे, समृद्धता येत आहे. पॉझिटिव्ह अफर्मेशन स्वतःला देत जा, म्हणजेच तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी. जर तुम्ही सतत सतत म्हणत राहिलं कर्ज कर्ज, तर आणखीन कर्ज वाढत जाईल. जर तुम्ही म्हणत राहील पैसा पैसा पैसा, तर नक्की पैसा वाढत जाईल. जेव्हा तुम्ही कर्ज म्हणता तेव्हा तुमच्या पुढे दुःखी असा एकदम असा हताश झालेला मनुष्य होतो. पण ज्यावेळेस तुम्ही जेव्हा एखादं गुड, म्हणजे आता तुम्हाला मी सांगितलं युनियन, युनियन हा शब्द म्हटल्याच्या नंतर तुमच्या पुढे काय आलं, तुमचं पर्सन आणि तुम्ही एकत्र सोबत आहात, हातात हात घालून उभे आहात, आणि मग ते युनियनचे चित्र जसं तुमच्या पुढे आलं तसंच युनियन तुमच्या जीवनामध्ये का नाही घडणार? तर येथे त्याचप्रमाणे पैसा, समृद्धता हा शब्द उच्चारत जा, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये ते नक्कीच अट्रॅक्ट होईल. दुःख, संकट, यातना यांची सुट्टी होत आहे, ते तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे. सो क्लेम it this reading, खूप काही चांगल्या गोष्टी तुमच्याकडे वेगाने येत आहे. कुठल्या चांगल्या गोष्टी येत आहे तर येथे दिसून येत आहे King of Pentacles indicating here की पैसा येत आहे, धन येत आहे, समृद्धता आहे. हिरवा रंग काय सांगतो तुम्हाला? पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे. मिळून मिसळून काम करा. मिळून मिसळून काम करा म्हणजे काय? बिझनेस करा, काहीतरी गृहउद्योग करा, जो करतात महिला करतात, महिला बचत गटातर्फे महिलांचे काही प्रश्न असतील तर त्यांनी बिझनेस करा. काहींना खूपच मोठ्या सेक्टरमध्ये असेल तर त्यांनी बिझनेस करा, काहीतरी असं कार्य करा, समाजसेवा करा, इतरांशी मिळून मिसळून काहीतरी करा, त्यामुळे तुमच्यामध्ये येथे समृद्धता येताना आपल्याला दिसून येत आहे. आपल्याला दिसून येते लास्ट कार्ड. आता मी काय बोलू याविषयी, माता महालक्ष्मीचं खूप जास्त ब्लेसिंग्स आहेत, खूप जास्त तुमच्यावरती आशीर्वादित ती तुम्हाला करत आहे आजच्या दिवशी. आज शुक्रवार आहे अँड हे कार्ड आपल्याला इथे इंडिकेट करत आहे की माता महालक्ष्मी खूप खुश आहे तुमच्यावरती, कारण की ती धन घेऊन येते. हे बघा, फक्त पैसा धन याचीच मागणी करत राहाल तर माता महालक्ष्मी नाही येणार. तुम्हाला इथे शांतता मिळवायची आहे, पीस मिळवायचा आहे, आधी तुमच्या मनाला शांत करायचं आहे आणि त्यानंतर का नाही येणार तुमच्या घरामध्ये लक्ष्मी? जर सतत घरामध्ये कटकटी असतील तर का येईल लक्ष्मी? आणि जर तुमचं मन शांत असेल, घर शांत असेल, एक कामनेस असेल, एखाद्या मंदिरासारखं जर तुम्ही घर ठेवत असाल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नक्कीच येईल. तर येथे तुम्हाला आशीर्वाद मिळत आहे. माता महालक्ष्मी तुमच्या घरामध्ये यायला तयार आहे, ती दरवाजात उभी आहे, तर तिचा स्वीकार करा, तिला आत घ्या, तिचं स्वागत करा, तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये खूप सारी समृद्धता येत आहे. माता महालक्ष्मीचं एकच रूप नाही, अष्टलक्ष्मी आहे ती. तर येथे तुम्ही जे जे उच्चारणार, जे जे तुम्ही बोलणार, जे जे तुमच्या तोंडातून शब्द निघणार, तर ते शब्द म्हणजे ब्रह्मांडाकडे पोहोचण्याची चावी असते. तर तुमचे शब्द पॉझिटिव्ह ठेवा, सकारात्मक ठेवा, तुमच्याकडे सकारात्मक गोष्टी नक्की येतील. So claim it this reading, it's a very positive sign for you. नक्कीच कशाची तरी वाट पाहत आहात, कशाची वाट पाहत आहात, मॅरेजची वाट पाहत आहात, तर तुमच्याकडे मॅरेज येत आहे, तुमच्याकडे प्रपोजल येत आहे, बिझनेसच्या संदर्भात, धनाच्या संदर्भात, नोकरीच्या संदर्भात, करिअरच्या संदर्भात तुमच्याकडे प्रपोजल येत आहे. तर हे सर्व मेसेजेस तुमच्यासाठी होते and it's a very positive sign. सगळ्या रिडिंगला क्लेम करा, सत्तर ऐंशी टक्के जरी रेझोनेट झाली तरी क्लेम करा. तुमच्याकडे युनियन येत आहे, तुमच्या पर्सनला अवेकन करा. त्यांना माहिती नाही आहे सध्या काय घडत आहे, तर त्यांना ते जागृत करण्याचं काम तुमच्याकडे दिलेलं आहे. डिवाइननी तुम्हाला पहिले जागृत का केलंय? कारण की तुम्ही त्यांना जागृत करा. तुमच्याकडे धन येणार आहे, तुमच्याकडे पैसा येणार आहे, माता महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला लाभत आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. या रिडिंगला क्लेम करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला. जय माता महालक्ष्मी इलेव्हन इलेव्हन म्हणून कमेंट करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ कुठलीही कमेंट तुम्हाला करायची आहे, युनियन म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, जेणेकरून तुमच्याकडे ती ब्लेसिंग येणार आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात तर असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना शेअर करा, आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा, जास्तीत जास्त लाईक करा. सो I don't know, जास्त शेअर करा. ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. प्लीज फोन नका करत जाऊ, कारण की मी काही ना काहीतरी कामात असेल, सो तुमचाही वेळ जातो, माझाही जातो. तर नक्की मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. So thank you.